G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा. 400 लोकांकरिता हॉल व 2000 लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि 24 तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता: अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर.
आठवणी कायमच्या होतात, ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुका अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचारामुळे चांगलाच हादरला आहे. कर्जत तालुक्यात अल्पवयीन मुलीवर अत्याचार होण्याची घटना घडली असून आरोपीच्या विरोधात गंभीर कलमान्वये गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. कर्जत तालुक्यातील दुर्गाव परिसरात अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर क्रमांक 5/2026 अन्वये BNS कलम 64, 64(1), 64(2), 65(1) तसेच लैंगिक अत्याचारापासून बालकांचे संरक्षण पोस्को कायदा कलम 3, 4, 5 N, 6 व 121 प्रमाणे आरोपीच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 25 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी सुमारे 6 वाजण्याच्या सुमारास दुर्गाव ते कुळधरण जाणाऱ्या रस्त्यावर मुसलमान वस्तीच्या पुढील निर्जन भागात हा प्रकार घडला. आरोपीने फिर्यादी अल्पवयीन मुलीला मोटरसायकलीवरून तेल तेल आणण्याच्या बहाण्याने नेले आणि निर्जन ठिकाणी नेऊन बळजबरीने शारीरिक अत्याचार केले. तसेच घटनेची वाच्यता केल्यास जीवे मारण्याची देखील धमकी दिल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. या अत्याचारामुळे पीडित मुलगी ही 22 आठवड्यांची गर्भवती असल्याची वैद्यकीय तपासणीमध्ये निष्पन्न झाले असून या प्रकरणी 27 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजता कर्जत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडितेवर उपजिल्हा रुग्णालय कर्जत येथे वैद्यकीय उपचार व तपासणी करण्यात आली असून या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक सोपानराव शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आरोपीचा शोध व पुढील कायदेशीर कारवाई वेगाने सुरू झाली आहे. मात्र या घटनेमुळे कर्जत तालुक्यात खळबळ उडाली आहे. अतिशय दुर्दैवी आणि संतापजनक घटना कर्जत तालुक्यातील दुर्गाव या ठिकाणी घडली आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.